नमस्कार. इंदू कीर्तनाच्या निमित्ताने एका जवळच्याच गावामध्ये कीर्तन करण्यासाठी गेलेली असते. आता कीर्तन करता करता वेळेचं भान न राहिल्यामुळे रात्र जरा जास्तच झालेली असते. त्यामुळे आता कीर्तन जेव्हा शेवटी आटोपतं त्यावेळेला इंदूला निघायला रात्रीचे 12:30-1 वाजलेले असतात. इंदू स्वतः शेवटची बस पकडण्यासाठी धावत असते, पण ऐन वेळेला तिला कळतं की शेवटची बस गेली आहे. तर आता घरी कसं जायचं हा विचार इंदू करतच असते. त्याच वेळेला आता इंदूला वाटेमध्ये एका व्यक्तीने विचारलेलं असतं, काय हो ताई, तुम्हाला शेवटची बस पकडायची होती का? त्यावर इंदू म्हणत असते, हो ना, शेवटची बस निघून गेली. त्यावर तो व्यक्ती म्हणत असतो, तुम्हाला जर हरकत नसेल तर तुम्हाला मी पुढपर्यंत लिफ्ट देऊ का? त्यावर आता इंदू स्वतःशी बोलत असते, एवढ्या रात्रीच्या वेळी मी एका परपुरुषाबरोबर कशी काय जाऊ शकते आणि नक्कीच ह्याच्या मनात काय काळंबेळं असेल तर, असा विचार इंदू करत असताना तो व्यक्ती म्हणत असतो, काय झालं ताई, कसला विचार करताय, तुम्ही घाबरताय का माझ्याकडे बघून? त्यावर इंदू म्हणत असते, तसं नाही, पण मी माझी माझी जाईन. त्यावर तो व्यक्ती म्हणत असतो, अहो तुम्ही कसं जाल मला हे सांगा ना, एक तर रात्र फार झाली आहे, शेवटची बस गेली आहे, यानंतर आता तुम्हाला कोणतीच बस मिळणार नाही, मग कसं जाल तुम्ही नेमकं? एकट्यानं तर चालत अजिबात जाऊ नका, कारण हा मधला रस्ता खूपच खराब आहे म्हणतात. आता इंदूची जामच घाबरगुंडी उडालेली असते, कारण तिला सपशेल भीतीही वाटतच असते. आणि लगेचच आता इंदू त्या व्यक्तीबरोबर तिथून जायला निघते. लगेचच आता ती तिच्या बाईकवर बसते आणि अशातच आता तो व्यक्ती गाडी चालवू लागतो. अशातच आपण पाहतोय अर्ध्या वाट्यावर गेल्यावर तिथे आता इंदूला तो व्यक्ती म्हणत असतो, चला आली तुमची जागा, उतरा तुम्ही इथे. त्यावर इंदू म्हणत असते, कुठे उतरवता तुम्ही मला? त्यावर तो व्यक्ती म्हणत असतो, अहो जिथे तुम्हाला मला उतरवायला सांगितलं होतं तिथे. त्यावर इंदू म्हणत असते, म्हणजे तुम्ही कोणासाठी तरी काम करताय की काय? त्यावर तो व्यक्ती म्हणत असतो, हो, मोहितरावसाठी. हे वाक्य ऐकल्यावर इंदूला लगेचच आता सगळं काही लक्षात आलेलं असतं आणि इंदूने त्या व्यक्तीची कॉलर धरत त्याला असं म्हटलेलं असतं, नालायका, तुझी हिंमतच कशी झाली मला फसवायची? लक्षात ठेव, जिवंत सोडणार नाही तुला जर तू माझ्या नादाला लागलास तर. त्या व्यक्तीने लगेचच आता बाजूला होत थेट मोहितरावला फोन केलेला असतो आणि तो बोलत असतो, लवकर या शेठ, तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी त्या फटाकडीला इथे घेऊन आलो आहे.
त्यावर आता समोरून थेट मोहितराव म्हणत असतो, झालं तुझं काम, तू निघ, बाकी मी बघतो, कारण मी इथं जवळच आहे. असं बोलून आता थेट मोहितरावने त्या व्यक्तीला पाकटवलेलं असतं. लगेचच आता तो व्यक्ती आपली गाडी चालू करतो, निघतो. लगेचच आता इंदू म्हणत असते, थांब रे थांब नालायका, अशा अज्ञात स्थळी मला टाकून जातोयस का? अशातच आता समोरून एक फोर व्हीलर आलेली असते. त्या फोर व्हीलरची लाईट थेट इंदूवर पडत असते. आता ती लाईट इंदूवर पडत असल्यामुळे इंदूला समोरचं काही दिसत नसतं आणि अशातच आता थेट थोड्या वेळाने ती लाईट बंद होते आणि त्यातून एक व्यक्ती उतरतो. तो व्यक्ती दुसरा तिसरा कोणी नसून तर मोहितराव असतो. आणि मोहितरावला पाहून इंदू लगेचच म्हणत असते, तू? त्यावर लगेचच मोहितराव म्हणत असतो, हो इंदू, हो मी. आणि आता लक्षात ठेव इंदू, या ठिकाणी तू इथे मला सापडली आहेस ना, तर इथेच आज तुझा शेवटचा खेळ खल्लास करणार. अशातच आपण पाहतोय आता या मोहितरावने इंदूवर हात टाकण्याचा प्रयत्न केलेला असतो. इंदू म्हणत असते, लांब हो, लांब हो माझ्यापासून, माझ्या जवळ येण्याचा प्रयत्न करू नकोस. त्यावर मोहितराव म्हणत असतो, किती ओरडायचं ते ओरड, कारण या जंगलातून तुझा आवाज बाहेर कुठेच जाणार नाही आणि तुझ्याबरोबर नेमकं काय घडतंय हे कुणाला कळणारच नाही. त्यावर इंदू म्हणत असते, तुला काय वाटलं, मी बाई आहे म्हणून कमजोर आहे का? मी शांत आहे याचा तू चुकीचा अर्थ लावलायस, आता बघ मी काय करते. असं बोलून थेट आता इंदूने जवळच असलेला काटेरी दांडका उचललेला असतो आणि त्या दांडक्याने ती थेट या मोहितरावला चांगलंच फोडून काढते. मोहितराव म्हणत असतो, बस कर इंदू, बस कर, काय चालवलंयस तू? असंच करत राहशील ना तर चार चौघात माझी लाज जाईल. त्यावर लगेचच आपण पाहतोय थेट इंदूने आता मोहितरावला बाजूलाच धाडत थेट अशी धमकी दिलेली असते, आता तू ना मला इथून गाडी चालवत थेट आमच्या विठूच्या वाडीत न्यायचं. त्यावर मोहितराव म्हणत असतो, नाही, अजिबात नाही. त्यावर इंदूने आणखी दोन काटेरी फटके मोहितरावच्या पाठीत हाणलेले असतात आणि लगेचच मोहितराव आता इंदूचं ऐकायला तयार झालेला असतो. अशातच आता मोहितराव गाडी चालवत असतो आणि इंदू थेट त्याच्या बाजूला बसून त्याला हँडल करत असते. थोड्या वेळानंतर विठूच्या वाडीमध्ये मोहितराव गाडी घेऊन पोहोचलेला असतो आणि रात्रीचे जवळजवळ आता 3:30 वाजलेले असतात. रात्रीच्या वेळी इंदू घरी आलेली असते आणि ती मोहितरावच्या गाडीतनं उतरते. हे मोठ्या बाईंनी पाहिल्यावर मोठ्या बाई आता थेट इंदूच्या विरोधात एक वेगळंच गवगवा करतात की इतक्या रात्रीही ही मोहितरावच्या घरून आली आहे, याचा अर्थ काय समजायचा, यांच्यामध्ये काहीतरी सुरू आहे. आता दुसऱ्या दिवशी ही बातमी मोठ्या बाईंनी पूर्ण विठूच्या वाडीत पसरवलेली असते आणि अशातच आता इंदूला या गोष्टीचा त्रास होऊ लागतो. इंदू म्हणत असते, मोठ्या बाई का वागताय असं? अहो खरंच माझ्या आणि मोहितरावमध्ये काहीच नाही आहे. काल काय घडलं हे हवं तर मी तुम्हाला सपशेल प्लेन करून सांगू शकते.
त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, तुझा आगाऊपणा तुझ्याकडेच ठेव, मला अजिबातच तुझी कोणती बनाव स्टोरी ऐकायची नाहीये, कारण तू प्रत्येक वेळेला खोटंच बोलते. त्यावर लगेचच आता खोटं बोलणाऱ्या इंदूला मोठ्या बाई साईडला करत म्हणतात, खोटं बोलतेस ना, खोटं बोलतेस ना. त्यावर मोठ्या बाईंना इंदू म्हणत असते, गप्प बसा, आता मी काय करते ते बघा. आणि लगेचच आता मोठ्या बाईंना बाजूला करत इंदूने थेट मोहितरावच्या घरी जात त्याला हाताने खेचत फरफटत विठूच्या वाडीत आणलेलं असतं. आणि मोहितराव म्हणत असतात, सांग नालायका सांग, काल काय घडलं होतं, का तू मला सोडायला आला होतास? त्यावर आता मोहितराव म्हणत असतो, असं काय करते इंदू, आपलं ठरलं होतं ना वाड्यावर भेटायचं, मस्त गुप्तगू गुप्तगू करायचं आणि मग आपण एखादा सिनेमा बघून रात्री उशिरापर्यंत घरी जायचं. हे वाक्य ऐकल्यावर आता थेट इंदू चिडते आणि म्हणत असते, का का खोटं नाटक पसरवतोयस तू आमच्या सगळ्यांमध्ये, आता बघ मी काय करतो, असं बोलून थेट तेवढ्यात तिथे अधोक्षज आलेला असतो. अधोक्षज आता रडणाऱ्या इंदूला पाहतो. तो म्हणत असतो, रडू नको इंदू, मी तुझ्या बरोबर असताना तुला रडायची गरज नाहीये. आणि एकच गोष्ट लक्षात ठेव, मोठ्या बाई काय गावकरी काय, यांनी तुझ्या काय लग्नाच्या घुगऱ्या खाल्ल्यात की काय, की तू यांना उत्तर देणं बंधनकारक नाहीयेस. त्यावर इंदू म्हणत असते, अधोक्षज मला गावकऱ्यांशी काही घेणं देणं नाहीये, माझा नवरा म्हणून तू माझ्यावर सदैव प्रेम करत राहशील का आणि माझ्यावर संशयसुद्धा घेणार नाहीस तर मात्र मी तुझा विचार करेन. त्यावर लगेचच आता मोठ्या बाईंना फाट्यावर मारत इंदूने असं म्हटलेलं असतं की खरंच एक लायकी नाही आहे तुमची माझ्याबरोबर असं काही बनवून घ्यायची. त्यावर आता मोठ्या बाईंना स्पष्टपणे समोर दिसत असलेली गर्दी आणि सगळं काही पाहून मोठ्या बाई आत सरकतात आणि स्वतःशी बोलतात, नशीब देवा वाचले, या इंदूच्या नादी न लागलेलं बरं. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, मोठ्या बाईंना फायनली काहीतरी शिक्षा केली पाहिजे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.